मूल शहरातील आर्यवैश्य मंदिर ते स्वामी विवेकानंद विद्या मंदिर शाळेपर्यंत रोड आणि नालीचे बांधकाम करण्यात आले आहे. अद्यापही उर्वरित नालीचे बांधकाम सुरूच आहे. मात्र नाली आणि रोडच्या मध्ये मुरमाऐवजी नाल्यातील मलमाचा वापर करण्यात आला आहे. रोड आणि नालीच्या मध्ये मोठे भगदाड पडल्याने तिथे पडण्याची भीती निर्माण झाली आहे. रस्त्यावरून मोठी रहदारी सुरू असते. शाळेचे विद्यार्थी याच रस्त्यावरून ये जा करतात. मुरमाऐवजी मलम्याचा वापर केल्याने परिसरात दुर्गंधी होत असून निकृष्ट दर्जाचं बांधकाम करण्यात आलं असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. पावसाळा सुरू असल्याने तात्पुरवी मलमा भरला असून पाऊस गेल्यानंतर मुरूम भरण्यात येईल, अशी प्रतिक्रिया बांधकाम विभागाचे अभियंता जेनेकर यांनी मोबाईलवरून आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.
आर्यवैश्य मंदिर ते आपलं स्वामी शाळा या रोड नालीचं बांधकाम सुरू आहे. पण या बांधकामामध्ये बांधकाम ठीक आहे, पण नाही का त्याच्यात जो रोडला उपसा केलेला आहे तो बरणा, त्यानं निकृष्ट दर्जाचा म्हणजे नालीतून उपसलेला मलमा आणून त्याच्यामध्ये भरत आहे. ते आम्हाला पाहिजेत नाही, कारण हा रोड नेहमीचा दळणवळणाचं साधन आहे आणि यामध्ये शाळेचे मुलं वगैरे जातात, चांगले गाड्या घोड्या सुरू राहतात. पण तो मलमा आणून भरल्यामुळे तो काही जास्त वेळ तो टाकण्याच्या लायकीचा नाही आहे. तो त्याच्यामध्ये मुरुम किंवा रेती किंवा बिशी वगैरे आणून टाकायला पाहिजेत, पण त्यांनी नालीतला उपसा केलेला निकृष्ट दर्जाचा मलमा भरत आहेत. तर आम्हाला हे योग्य नाही आहे. तर ते चांगलं काम करण्यात यावे, नाहीतर आम्ही हे काम बंद करू.